नमस्कार, कनक खुशी news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Fevikwik निघाल्या खाली, बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. कनक खुशी news चॅनलवर Dr.Atul lamsonge भानुदास नामक एका ग्राहकाने किराणा दुकानातून दोन Fevikwik पाच रुपयाच्या एक प्रतीप्रमाणे दहा रुपयाच्या Fevikwik घेतल्या, परंतु त्या पॅक Fevikwik फोडल्यानंतर त्यातले पाउच मात्र खाली निघाले. फेविक्विकचे लिक्विड त्यात होतेच नाही. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी news चॅनलवर. तर त्या फेविक्विकची पॅकिंग डेट दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या महिन्यातली असून त्याची एक्सपायरी डेट नऊ महिन्यानंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस असतानासुद्धा त्या फेविक्विकच्या पुंगड्या निघाल्या खाली. या छोट्या दुकानदाराने प्रामाणिकपणे ग्राहकाचे पैसे परत केले, परंतु या मोठ्या कंपन्या आणि डिस्ट्रीब्युटर या दुकानदाराला या फेविक्विकचे पैसे परत करणार की नाही?
आहे. हे म मी पाऊच घेतले होते फेविक्विकचे, ते घेतले आणि यूज करायला नेले. त्यानंतर खोलून ते बघितलं तर त्यामध्ये काहीच नाही निघालं. यांच्या दुकानातून घेतले असता ते पॅक पॅकेट यूज करायला नेले आणि यूज करताना जेव्हा एक पॅकेट फा फाडून बघितलं, त्यात लिक्विड निघालेलं नाही. नंतर दुसरं बघितलं, त्यामध्ये पण काहीच नाही निघालं, खाली निघाली.
धन्यवाद. आपण बघत होता kanak khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.